कसा का माणूस बोलतोय तर बोलायचं नाही काय नाही. मी झोपेतून उठायच्या आधी आवरून निघाला. कुठं निघालात तुम्ही एवढ्या लवकर? कोण वाट बघते तुमची एवढी?
तुला काय करायचं? ह्याच्यामध्ये दुकान टाकले मी, जायचे मला कटणी करा लोकांच्या.
तेवढंच जमन तुम्हाला, दुसरं जमणार तरी काय आहे? ते तरी करता ना तुम्ही.
चालू आहे काहीतरी कामाला.
ते तरी करता ना तुम्ही, ते तरी करा तुम्ही. दुसरं तर काय जमणं तुमच्याच्याने शक्यच नाही होणं. कारण का जातात अन उधळत माघार येतात, बोंबलत जातात आणि उधळत येतात.
सकाळ सकाळ पण दिला नको माया, मग आधीच पण होती. तसं तर तसं एक विचार केला तर तूच पण होतीस.
मी पण होती का?
मग काय?
मला लग्न करताना कळत नव्हतं का? डोळे बिळे गेलते का तुमच्या? आधी 6 महिने जमून होतं ना, मग आधी सांगायचं तू पण होतीस, मला नाही तुझ्यासोबत राहायचं असं तसं म्हणून.
त्या टायमाला नाही कळलं.
मग द्या आता दिवस. लय माणूस म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या, सुखात दुखात साथ दिली म्हणून तुम्ही चांगलेच उपकार फेडायला लागलात.
आता देऊन कसं जमन? आता म्हातारपणाला कोण सांभाळेल मग?
हो ना, मग चांगले उपकार फेडायला लागलात.
डोकं खाऊ नको म्हणून तुला एकदा सांगितलं मी आता.
काय झालं? डोकं काय खाल्लंय तुमचं?
एक तर मला गाडीचं टेन्शन आहे.
हां,
पुन्हा दुसरी गोष्ट तुमचा खर्च आहे, पुन्हा माझा खर्च आहे.
आमचा काय खर्च आहे तुम्हाला?
माझं काय डोकं खाऊ नको ना.
मी जाते, विचारा कुठं आहे का कुठं धुणं भांडे करायला जाते मी, धुणं भांडे करायला. कामाने मरत नाही मी.
मी नाही म्हणलो.
माझा खर्च तुम्हाला लय वाटायला लागलाय तर माझा आणि माझ्या लेकराचा खर्च मी एकटी घेते. माझ्या ताकद आहे तेवढी, माझ्या हातपाय धट आहेत अजून, तट्टा खट्यात अजून काम करायला. कळालं का? एक येऊन 3 दिवस नाही झालं तिथं मरणाच्या रानात त्यात काम केले, तेव्हा नाही तुम्हाला माझा खर्च वाटला? हां, तेव्हा माझ्या जीवा बसून खाल्लं तेव्हा नाही काय वाटलं? 10 रुपये नाही खर्च तिथं मला लावला का?
काय मला तर वाटतं घरी येऊन चुकतच काय की माझं.
9 वर्ष काम केले, 9 वर्षात कवा घेतले का 10 रुपयाची चप्पल कवा विकत स्वतःच्या पैशानी?
चप्पल 10 रुपयाला येत नाही, 300 रुपयाला ती.
पण घेतली का कधी स्वतःच्या पैशानी चप्पल तरी?
मग माझ्या वडिलांनी घेतली ना.
कधी घेतली आठवत आहे का कधी? माझ्या वडिलांनी घेतली. गप्प बसा, तुमच्या वडिलांनी नाही घेतली, तुम्ही नाही घेतली. घरचं काम करून रोजाने जात होते मी, तेव्हा माझं माझं भागत होतं. लागला सांगायला, तेव्हा नाही दिसला रोजाने काम केलेलं. तेव्हा काय डोळे बिळे गेलते काय तुमच्या चुलीत?
मग आता इथं पाठीमागं शेत आहे, तुला काल त्या दिवशी दाखवली मी, जा की तिथं फवारणीला, पुन्हा अजून खुरपायला.
तुमच्या डोळे तेव्हा काय चुली बिलीत गेलते का काय? दिसत नव्हतं तुम्हाला?
कवा?
मी काम करीत होते तेव्हा 8 दिवस नाही झाले इथे येऊन तो बसलं माणूस तर चालू ना मग इकडे तिकडे बघायचं. बघते ना मैत्रिणीला म्हणते ना इकडे तिकडे बघा मला काय काम म्हणून.
फवारणीला खुरपायला जा जा पाठीमागं इकडं पेरायला, खत पेरायला.
करते हो मी, शेतकऱ्याची अवलाद आहे, त्याच्यामुळे कामाचं काय वाटत नाही. कळलं का?
ते का काका काकू आहेत पाठीमागे,
आहे तर बसून खायची सवय नाही लागलेली.
त्यांना बी होत नाही काम, ते देते रोज तो रोजगार करून.
तुमच्या जेव्हा बसून खायची काही इच्छा नाही आहे का माझी कवाच?
हं?
तुमच्या जेव्हा कधीच बसून खायची इच्छा नाही का माझी? काय अपेक्षा नाही का?
अजिबात नाही.
नवऱ्याचं करतो तो का नाही नीट करायचे तुम्ही, पार पाडायचे.
हं?
नवऱ्याचं करतो तो कधी पार पाडायचे तुम्ही? कधी पार पाडायचे तुम्ही?
पाडले गावाकडे होता.
कवा? सकाळी उठल्यापासून 10 वाजल्यापासून मशीनवर हातपाय खुडीत होते, संध्याकाळी 10 वाजूस तर बी. हां, माझा खर्च भागून तुमचा खर्च भागवला, खायचा प्यायचा मी नाही भागवला. हां,
हा नाही नाही, सगळ्या घरच्याच भागवलास.
सगळ्या गरजेचा विषय नाही चालला इथं. उगाच त्यांना बिचारायला बदनाम करू नका. मी त्यांचं नाव घेतले का? जसे तुमचे आईबाप तसे माझे बी आईबाप आहेत, तसे ते कोणाच तरी आईबाप आहेत.
नाही नाही, त्यांचं भागवलं असेल तू, बरोबर आहे.
मला कळतं आईबापाला कोणाच्या काय बोलायचं ते कळतं मला तेवढं. नवऱ्याच्या आईबाप आहेत म्हणून असं नाही.
पुन्हा तुझ्या आईवडिला शिकाडा भागवला असेल ना रानात काम करून?
माझ्या आईवडिलाचं नाव घ्यायची गरज नाही. मी तुमच्या आईवडिलाचं नाव घेतलंय का? तुमच्यासारखे हलकटन खंदुशे नाहीत ते. तुम्हीच कुणावर गेलात काय माहिती,
तुझ्यावर गेलं.
कोणा सावली पडली होती काय माहिती तुमच्यावर.
ए बाई, सकाळ सकाळ डोकं खाऊन बोलेल तुला एकदा, माझं मी जातो. फोन पे लावायचा नाही मला, मी आता सांग बंद करून
माझं काय बंद पडे तुम्हाला फोन लावायचा की महागारीची येऊ नका, जिकडं तोंड फिरेन तिकडं.
हम्म.